चला मित्रांनो, आता आपली बोट मासेमारी करायला सुटले आहेत. आपल्या समोर आहे श्रद्धासाई बोट. पाहूया मित्रांनो आजची मासेमारी फिशिंग. आणि पहिला मान आपल्या भोळा शंकर भगवान देवस्थानला आपण नारळ आता अर्पण करतो. राजभाऊ, जय भोलेनाथ भगवान की जय. चला आता आपण खोल समुद्राच्या दिशेला जाणार आहोत. पाहूया संपूर्ण व्हिडिओ कशा प्रकारे आपले समुद्रात मासे कसे मारणार. आज बरेच दिवसामध्ये आपल्या समोर डॉल्फिन मासा आला आहे. पाहू शकता मित्रांनो, आपल्या सोबत चालत आहेत. जशी बोट चालते तशी डॉल्फिन मासा देखील आपल्या सोबत चालत आहे. हा मित्रांनो, आला आपल्या समोर डॉल्फिन मासा. खूप छान नजारा आहे डॉल्फिन माशांचा. असे डॉल्फिन मासे आपल्यासोबत कधी जात नाही बोटीसोबत. आज मी पहिल्यांदा पाहिले आहे मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, आपल्यासोबत डॉल्फिन मासा देखील वेगाने चालतो. खूप छान नजारा आहे मित्रांनो. जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुम्हाला छान छान मासे दाखवतो मित्रांनो. हाय मित्रांनो, नमस्कार. Vishal Patil Satpati यूट्यूबवर तुमचं स्वागत आहे मित्रांनो. चला आज आपण चाललो खोल समुद्रामध्ये मासेमारी करायला. पाहूया, आपल्याला जायचं आहे 70 ते 80 किलोमीटर लांब जायचं आहे. चला आपला सूर्यास्त देखील खूप छान आहे, पाहूया. आज वारा देखील शांत आहे, वाऱ्याचा वेग पण कमी आहे. पाहूया मित्रांनो, आज देखावा देखील सुंदर आहेत. सूर्यास्त आपला हळूहळू मावळत आहेत आणि असा छान नजारा देखील तुम्ही पाहायला भेटला मित्रांनो. पाहूया आपली बोट पण कशी वाऱ्यावर हलते मित्रांनो. तुला आपले सर्व आता बोटीतली फॅमिली म्हणजे आपले खलाशी जाळी टाकायला सुरुवात करत आहेत ना. आपला जाग्याचा लोकेशन दाखवतो मित्रांनो. चला पाहूया लोकेशन आपलं. 1954 आणि 7136ला आपण जाळा टाकायला सुरुवात करत आहेत. चला मित्रांनो, पाहिले मित्रांनो, आपण झेंडा बांधला आहे जाळाला. आपली जालाची निशाण आहे ही, कारण आपले जाले कोणत्या दिशेला असतात ते आपल्याला माहीत पडतं मित्रांनो, म्हणून आपण झेंडा बांधतो जालीवर. चला आता आपली जाला सर्व लावून होणार आहेत. पाहिले मित्रांनो, सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. पाहिले मित्रांनो, आपल्या आता भाजीसाठी बनवत आहेत पॉपलेटची भाजी आणि त्याच्यामध्ये कोलंबी देखील आहे.
कोण बेशी साडू करिया कोण बे माझे का हो. माझी पण आहे तो बाय.
कोलंबी, पापलेट सर्व मिक्स माशांचे जेवण आज.
आता वर खान.
आज पापलेटची भाजी आहेत, सर्व मिक्स कोलंबी, पापलेट आणि सुरमई. नफरी भाऊ सुरमई कशी कापले, एक सुरमई.
आणि गावात होते पण ते बिअर बार गावात बाहेर का तुझा.
हा,
हा तो बिअर सारं.
तो कुठे आले कुठे सांगा अनिल घोगाडे.
कोण? हा ते बरोबर. बाद त्याने त्याची सांगायला लागेल ते बिअर बारवाला, तो बिअर बारवाला सांगेल. अरे मग जाऊ म्हणजे जो तो आपले तिकडला पण मग तिकडे मग फक्त पुन्हा जमलं होतं गावातलं या सांगतो तुम्ही सगळं कुठला ते त्यांनी त्याचं काय ना तो बिअर बारवाला सर.
नंतर
चला जेवायला या मित्रांनो. आज पापलेटची भाजी केली आहे, जेवायला मित्रांनो. पाहिले मित्रांनो, आपली फॅमिली थोडे आराम करत आहेत आणि जेवण झालं आहे सर्वांचं. ए लाडका पदे, काय करतो रे? ए गेम खेळतो. पाहिले मित्रांनो, आपल्या जवळ आले आहेत जाफराबादची बोट आहेत, दीव साईडची जयवंती प्रसाद.
पाहिले मित्रांनो, आपल्या जालीवर आला आहे पापलेट मासा, एकदम जिवंत मासा आहे. आज तुम्हाला दाखवणार मित्रांनो सर्व जिवंत मासे कशा प्रकारे आपल्या जालीवर येतात. जिवंत मासे तुम्हाला दाखवणार मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. चला, आपल्या एका टोपल्यामध्ये पण थोडे पापलेट आले आहेत, मला वाटतं 15 ते 20 पापलेट आले आहेत. आणि आपल्या समोर आहे कोता मासा, हा पण जिवंत आहे. पाहू शकता मित्रांनो, मोठा आहे, 2 ते 3 किलोचा कोता मासा आहे, जिवंत मासा आहे. पाहिले मित्रांनो, आपल्याला एकदम मोठा चिंबोरा भेटला आहे. या शिंगडे किती मोठे आहे पाहा मित्रांनो, एकदम लांब लचक शिंगडे आहेत. मला वाटतं माझ्या हाताच्या एवढा मोठा चिंबोरा आहे, छान आहेत. पाहू शकता तुम्ही.
लावला पाहिजे होता बरोबर.
चला, याच्या आता सुटका करूया मित्रांनो.
नाका पाकाने
हा जिवंत चिंबोरा आहे, याची सुटका करूया मित्रांनो. हा जिवंत चिंबोरा आहे मित्रांनो.
होय,
ए दांडेल आम्ही खायचो. ओय शिबरे मोर.
काय झालंय?
पाहिले मित्रांनो, आपले समोर आहे नेवाल शिंगाळी, म्हणजे नीली शिंगाळी आहे, जिवंत शिंगाळे आहे. आणि पिवली शिंगाळी देखील आहेत, ती पण जिवंत आहे. अशा प्रकारे तुम्हाला छान छान मासे दाखवतो मित्रांनो. पाहिले मित्रांनो, जिवंत पाळा मासा आहे आणि किरण भाऊने पकडलेला आहे.
आणि हा बघा हलवत आहे, जिवंत आहे.
अरे वा, खूप छान, बाहुबली माणूस आहे, बाहुबली. आणि दुसरा पण पाळा मासा जिवंत आला आहे.
हा बघा हलवत आहे.
आज पाले मासे आले आहेत. दाखव भाऊ, आपण जिवंत दाखव.
बघा भाऊ, सगळी पाळे माशाची लागली लाईन लागलेली आहे.
वा, खूप छान आहे पाले मासा. पाहिले मित्रांनो, आपल्याला वडा मासा भेटला आहे, एकदम जिवंत मासा आहे, मोठा मासा आहे आणि महेंद्र भाऊने पकडलेला आहे.
आणि आपल्याला हे मुंगूर मासा आहे, हे पण मासा जिवंत आहे, पाहू शकता मित्रांनो. दोन मासे भेटले, मुंगूर मासा. नमस्कार मित्रांनो, चला आता आपली मासेमारी करून झालेला आहेत ना, आपण चाललो आता घरच्या रस्त्यावर. पाहूया शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आज आपण चाललो घरच्या रस्ता दाखवतो मित्रांनो. पाहूया आपल्याला जायचं आहे घरचा रस्ता. 5 नॉटिकल आहेत, म्हणजे आपल्याला 1 तास रनिंग आहे ना. आपली बोट घरच्या दिशेच्या मार्गाने चालली आहे मित्रांनो, पाहू शकतो मित्रांनो. चला आता आपण आलो सातपाटीच्या बोयाजवळ, आपला शेवटचा बोया आहे. पाहू शकतो मित्रांनो, आपल्या गावचा नजारा खूप छान दिसत आहे समुद्राच्या पातळीवरून. सातपाटी गावाचा एक सुंदर नजारा आहे, पाहू शकतो मित्रांनो. पाहू शकता आपण आपल्या दांड्याच्या समोर आले आहोत.
ओ विलासी डच सांगितलं नांगता.
फायनली आपण आपल्या सातपाटीच्या गावात पोचले आहोत ना. आता आपली बोट जेटीवर लागणार आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. भरती कमी असल्याने आपल्या बोटा सर्व बाहेर आहेत. भरती झाल्यावर सर्व बोटी पाहू शकता मित्रांनो, आपल्याला इकडे थांबायला लागेल थोडा वेळ. भरती अजून पूर्ण झाली नाही. पाहिले मित्रांनो, आपली भरती कमी असल्याने बोटी जेटीच्या बाहेर आहेत आणि आपल्याजवळ कादंबरी बोट आले आहेत. पाहू शकता सातपाटीची बंदरावरचा नजारा खूप छान आहे. पाहिजे मित्रांनो, आपल्या बोटी सर्व बाहेर आहेत. भरती कमी असल्याने बोटी सर्व बाहेर आहेत आणि दुसऱ्या बोटी जेटीवर लावल्या आहेत मित्रांनो, पाहू शकता मित्रांनो.
फायनली आपली बोट जेटीवर आले आहेत मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, आज आपली मासेमारी झालेली आहे पूर्ण आणि आपण घरी आले आहोत मित्रांनो. तुम्हाला मी सर्व मासे जिवंत दाखवले आहेत, जालीमध्ये आलेले आहेत ते पापलेट, कोता मासा, पाळा मासा, काटी मासा सर्व जिवंत दाखवले मित्रांनो. जर तुम्हाला आवडलं असेल तर शेअर करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला.